अ, नमस्कार, मी डॉक्टर लालासाहेब रावसाहेब तांबडे, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख कृषी विज्ञान केंद्र Solapur. आपण बघतोय की Solapur जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कांद्याची लागवड सध्या चालू आहे. काही ठिकाणी लागवड झालेली आहे. एक एक दीड महिन्याचा कांदा आहे. तर त्याच्यामध्ये आपण पाहतोय की कांद्यामध्ये सर्वात मोठी समस्या जी आहे तर त्याच्यावर येणारे फुलकिडे, त्याला टाक्या असं म्हणतो आपण. आणि दुसरं जे काही कांद्यावरची महत्त्वाचा जो रोग आहे तो आहे करपा. तीन प्रकारचा करपा असतो, त्या जांभळा असतो, काळा असतो. पण काळा करपा आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर येतो बुरशीमुळं. तर याचं व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण कांद्याला जर आपण आता सध्या पाहतोय की मागच्या पंधरा वीस दिवसापासून खूप कंटिन्यू पाऊस थोड्या थोड्या प्रमाणात चालू आहे, त्याच्यामुळं त्याला हा करपा वाढण्यासाठी खूप उपयोगी वातावरण होतं. त्याच्यामुळं करप्याचा जो प्रादुर्भाव आहे तो मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. याचा आपल्याला जर व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला दोन फवारणी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यातला पहिला फवारणा जो फवारी जो आहे त्याला फिप्रोनिल साधारणतः दीड मिली प्रति लिटर पाण्यामध्ये, ट्युबिकोनॅझॉल एक मिली प्रति लिटर पाण्यामध्ये आणि स्टिकर अर्धा मिली प्रति लिटर पाण्यामध्ये असा जर आपण फवारणी घेतली तर त्या त्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. दुसरा महत्त्वाचा फवारा जो आहे ज्याला ॲसिटामाप्रिड किंवा टाटा मानिक म्हणून बाजारात ते मिळतं अर्ध्या ग्रॅमनी, आणि ट्रायसायक्लोझोल ज्याला ट्रायसेल म्हणून बाजारात मिळतं ते साधारणतः दीड ग्रॅमनी, आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर हे अर्धा मिलीनं, याचा आपण जर प्रति लिटर पाण्यामध्ये जर फवारणा घेतली तर कांद्याचं चांगल्या प्रकारे रोग आणि किडीचं व्यवस्थापन होऊ शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, कांद्यामध्ये जे फुलकिडे आहेत त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी जे निळे चिकट सापळे आहेत ते एकरी आपण साधारणतः आठ ते दहा आपण जर बसवले तर त्या किडीचं पण व्यवस्थापन होऊ शकतं. अशा प्रकारे कांद्यामध्ये आपण एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन जर केलं कीड आणि रोगाचं नियंत्रण तर कांदा पिकाचं चांगलं उत्पादन आपल्याला येईल.